आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. मात्र नाशिकमधून वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसल्याचं समोर आलंय. पक्षातील तब्बल 200 निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामा दिल्याने वंचितच्या संघटनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील गटबाजी, निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव आणि जिल्हाध्यक्षांच्या वागणुकीबद्दल नाराजी या सर्व कारणांना कंटाळून अखेर पदाधिकाऱ्यांनी आज सामूहिक राजीनाम्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे.
गेल्या 15 ते 20 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये कामकाज करतो आहे. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातो आहे, त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या 2-4 दिवस आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. म्हणजे आमच्या सर्वांचे राजीनामे देऊन टाकले. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे.
त्यामुळे ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक काळात पक्षाला मोठं भगदाड पडल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचं संघटन डळमळीत झाल्याचं बोललं जात आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, नाशिक.